लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
हुंड्यासह मुलगा होत नाही या कारणातून शहरातील वेगवेगळ्या भागात राहणाऱ्या दोन विवाहितांचा सासरच्या मंडळीकडून छळ होतोय. याबाबत पोलीस दप्तरी नोंद करण्यात आलेली असून त्यातील एकीचा नातेवाईकांना विनयभंग केलाय. या प्रकरणी इंदिरानगर आणि नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पाथर्डी फाटा भागात राहणाऱ्या पीडितेनं दिलेल्या फिर्यादीवरून पतीसह ज्ञानेश्वर नगर येथे राहणाऱ्या सासरच्या 5 जणांविरुद्ध मानसिक आणि शारीरिक छळ केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला. संशयितांनी माहेरून पैसे आणले नाही तसेच लग्न व्यवस्थित लावून दिलं नाही या कारणातून महिलेचा छळ केला. शनिवारी 30 तारखेला याच कारणातून मारहाण करीत महिलेचे स्त्रीधन काढून घेत तिचे डोके कपाटावर आदळल्यानं पीडितेनं पोलिसात धाव घेतली. या प्रकरणी इंदिरानगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अधिक तपास हवालदार पवार करतायत. दुसरी घटना जेल रोड भागातील सद्गुरू परिसरात घडली. पीडितेस मुलगा होत नाही या कारणातून 2010 पासून सासरच्या 8 जणांकडून शारीरिक आणि मानसिक छळ होत असल्याचं पीडितेनं फिर्यादीत म्हटलंय. त्यातील तेजस उर्फ दादू गायकवाड यांनी फिर्यादीसह तिच्या मुलीचा विनयभंग केल्यानं विवाहितेनं पोलिसात धाव घेतलेली असून या प्रकरणी नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर अधिक तपास सहाय्यक निरीक्षक कोरडे करत आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.